लातूरून निघाल्याच्या नंतर सुमारे तीन तासाच्या प्रवासाच्या नंतर आम्ही पोहोचतोय चाकरवाडी या ठिकाणी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण स्थापत्यशास्त्राचे महत्त्वाचे नमुने पाहायला मिळणार आहेत. चाकरवाडी या ठिकाणी असणारं माऊली महाराज यांचं भव्य मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं, नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि आमची नाश्त्याची सोय सुद्धा या ठिकाणी चालू आहे. ओके, तर अतिशय भव्य अशा प्रकारचं हे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय या माध्यमातून. आज दिवसभरामध्ये अभ्यास दौऱ्यामध्ये सहल म्हणायचं का अभ्यास दौरा? बर, अभ्यास दौरा. बघा हे किती डुप्लिकेटपणा चालू आहे यांचा. हे आलेच सहलीला म्हणते अभ्यास दौरा. <laughs> तर ठीक आहे, अभ्यास दौराच म्हणू आपण याला, कारण punyashlok अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दीच्या निमित्ताने अहिल्यानगर या ठिकाणी आज आम्ही जाणार आहोत. त्याचबरोबर चौंडी या ठिकाणी असणारा त्यांचा माहेरचा जो महाल आहे, वाडा, तोही आम्हाला बघायला मिळणार आहे. blog मध्ये आपण थोड्याच वेळाने नंतर तो वाडा सुद्धा या ठिकाणी दाखवू. चला, तोपर्यंत तुम्ही हे बघून घ्या. धन्यवाद. नमस्कार, आपण आहोत माऊली महाराज यांच्या या भव्य मंदिरामध्ये. अतिशय प्रचंड भव्यता या मंदिराची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. मी भरपूर मंदिरं पाहिलेली आहेत, परंतु एवढा खूप मोठा मंडप मला पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. माऊली महाराजांच्या या मंदिरामध्ये आपण एक एक छोटी छोटी गोष्ट या ठिकाणी समजून घेणार आहोत. आजच्या या अभ्यास दौऱ्यामध्ये ऐतिहासिक वारशांची आपल्याला माहिती तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आत्ता या ठिकाणी आपण माऊली महाराज यांच्या मंदिरामध्ये अतिशय प्रचंड मोठा असणारा हा मंडप या ठिकाणी पाहतोय. कुंतलगिरीचा स्पेशल पेढा या ठिकाणी आपल्याला खायला मिळणार आहे. काय विनोद सर, बरोबर आहे? वा, किती रेखीव अशा प्रकारचं हे बांधकाम आहे पहा. एकदम प्रशस्त अशी व्यवस्था या ठिकाणी सर्व भाविक भक्तांची केली जाते. गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली महाराज संस्थान या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. वा, या गाभाऱ्याचा खास भाग म्हणजे या ठिकाणचं हे प्रत्येक अतिशय सुंदर कलाकृती या याच्यावरती छापलेली किंवा कोरलेली आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी आतमध्ये माऊली महाराजांचं या ठिकाणी आपण दर्शन घेतोय. वा, अगदी छोट्या साध्या आवाजात जरी बोललं तरी इथल्या प्रत्येक शेवटच्या व्यक्तीपर्यंत ऐकू जाईल अशी व्यवस्था, स्ट्रक्चर म्हणजे एकदम परफेक्ट, फिजिक्सच्या दृष्टिकोनातून नंबर एक रचना या ठिकाणी पाहायला मिळते. विदाऊट माईकचा आवाज शेवटपर्यंत पोहोचतो.
मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये आल्याच्या नंतर जेव्हा आपण दर्शन घेतो, दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेर जाण्यासाठी असा भुयारी मार्ग आपल्याला पाहायला मिळणार आहे. घाबरू नका, पायऱ्या वगैरे व्यवस्थित आहेत. हा आधुनिक भुयारी मार्ग आहे. या भुयारी मार्गातून ज्या वेळेला आपण खाली येतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला इथे समाधी पाहायला मिळते. माऊली महाराजांची ही भव्य अशा प्रकारची समाधी या ठिकाणी म्हणजे तळघरामध्ये असल्याप्रमाणे आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची ही रचना या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. भव्यतेचा उत्तम नमुना म्हणजे हे मंदिर आहे असं मला व्यक्तिगत वाटतं. आणि मग समाधीचं दर्शन घेऊन आपण या मार्गाने वरती येऊ शकतो. समोर आल्याच्या नंतर खूप सुंदर अशा प्रकारचं गार्डन आहे, बसण्याची व्यवस्थित सोय आहे.